नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जून महिन्यामध्ये आपल्याला काही अशी पिकं निवडायची आहेत की जी पिकं आपल्याला चांगला रिटर्न देऊन जातील. मग अशी कोणती पिकं करायची आहेत की जी आपल्याला रिटर्न चांगल्यात चांगलं देतील, शेतकऱ्यांचा फायदा कोणत्या पिकामध्ये आहे आणि कोणत्या पिकामध्ये आपण जास्तीत जास्त पैसा कमवू शकतो किंवा त्याला मार्केट पुढं जास्त राहू शकतं, तर अशाच पिकांची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेलला ऑन ठेवा, म्हणजे जेव्हा व्हिडिओ यूट्यूबवर लाईव्ह होईल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन पडेल. मित्रांनो, प्रत्येक महिन्यामध्ये मी तुम्हाला एक अंदाज देत असतो आणि जवळजवळ 95% तो अंदाज खरा ठरतो. टोमॅटो बाबतीतही मी तुम्हाला असंच काही सांगितलं होतं की ज्यांची मार्च आणि एप्रिलमधली जी लागवड आहे साधारणतः 10 एप्रिलपर्यंतची, तर ही लागवड आपल्याला कमी रेटमध्येच जाणार आहे आणि तेच होतंय. आजही टोमॅटो 5 रुपये किलोसुद्धा रेट मिळत नाही आहे. चांगला टोमॅटो असेल तरच कुठंतरी 5 रुपये मिळतो, बाकी रेट अजिबात मिळत नाही आहे. तर मग अशा परिस्थितीमध्ये आता नेमकं पुढं कोणती पिकं करायची हा मोठा प्रश्न आहे. तर मग आतासुद्धा मी तुम्हाला तेच काही सांगणार आहे की नेमकं कोणते पिकांची लागवड करायची. तर याच्यामध्ये सगळ्यात पहिलं पीक आहे वांगी लागवड. वांगी लागवड ठराविक शेतकरी करतात, जसं की मिरची लागवडमध्ये प्रत्येक शेतकरी लागवड करतो, तसं वांगी लागवडीमध्ये कमी शेतकरी. आणि वांगी लागवडीमध्ये काय की वेगवेगळे प्रकारचे वांगे आहेत, म्हणजे जसं की गॅलन वांग असेल ज्याला चिवचिव वांगं म्हणतो, किंवा मग भरता वांग असेल जे लांब येतं निळ्या कलरमध्ये. त्याचसोबत आपण रेग्युलर वांगंसुद्धा लावू शकतो. म्हणजे 3 प्रकारचे वांगे तर आपली इथंच झाली. आणि जे आपलं रेग्युलर वांगं येतं त्या वांग्यामध्ये आपण दोन प्रकारमध्ये विकतो. एक तर साधं खाण्याचं वांगं, दुसरं भरत्याचं वांगं, म्हणजे 4 प्रकारे आपण आपलं वांगं विकू शकतो. आणि याच्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी याला मागणीसुद्धा मिळते. म्हणजे शहरात असेल तर गॅलनला पण मागणी मिळते, त्यासोबतच साध्या वांग्याला सुद्धा मिळते. म्हणून इथं वांगी लागवड तुम्ही करू शकता. त्यासोबत आत्ताची जी लागवड आहे साधारणतः 25 मेपर्यंत जरी तुम्ही लागवड केली किंवा अगदी 1 जूनच्या आतमध्ये जरी लागवड केली तरी तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि खास करून ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर या 3 महिन्यामध्ये जर तुमचा माल चालू असेल तर या 3 महिन्यामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारे रेट मिळून जाईल, जर पाऊस जास्त असेल तर. आणि 100% यावर्षी पाऊस जास्त आहे, त्यामुळं वांगीवर शेंडळी असेल किंवा फळ पोखरणारी अळी असेल यांचा प्रादुर्भाव हा जास्त असेल, त्यामुळं जूनची लागवड तुमची फायदेशीर ठरू शकते. आणि जर तुम्ही प्रॉपर नियोजन जर केलं, तुमचा माल जर फेब्रुवारीपर्यंत जर चालू असेल तर ऑगस्ट, सप्टेंबर किंवा ऑक्टोबर या 3 महिन्यापैकी 2 महिने आणि डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी यापैकी 1.5 महिना, असा तुम्हाला एकूण 3 महिना जरी तुमच्या वांगी पिकासाठी जर सापडला तरी तुम्हाला एकरी 2-3 लाख रुपये आरामशीर होऊन जातील. आणि यामध्ये जवळजवळ 400 ते 500 रुपये कॅरेटला रेट हा मिळत राहतो.
म्हणजे एवढा रेट तुम्हाला मिळेल, पण 6 महिन्यामधून जवळजवळ 2.5 ते 3 महिने मिळेल. 2.5 ते 3 महिने हा व्होलाटाईल राहणार, कमी जास्त होत राहणार. तरी लक्षात ठेवा, वांगी लागवड करायची असेल तर निश्चित करा, पण नियोजनसुद्धा तसंच ठेवा. नियोजन कसं ठेवायचं आहे, काय करायचं आहे याचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी दिलेले आहेत. आता दुसरं पीक, तर दुसरं पीक आत्ताही मेथी कोथिंबीर आहे. अजूनही हीट जास्त आहे, पण हीट आता बदलती आहे. रोज टेम्परेचर बदलतं आहे, वातावरण जसं फिरतंय तसं टेम्परेचर बदलतं आहे. साधारणतः 4 ते 5 दिवसानंतर तुम्हाला टेम्परेचर हे 36-37 डिग्री सेल्सिअसवर आलेलं दिसेल, कारण ढगं फिरायला सुरू होतील. तसेच 31 मेपर्यंत आपल्याला अंदमान निकोबारमध्ये मान्सून आपलं पोहोचतं, म्हणजे ढग फिरायला सुरू होतील, त्यामुळं टेम्परेचर कंट्रोल करता येईल. आणि हे पिकं अशी आहेत की तुमची अगदी 1 महिन्याच्या आतमध्ये तुम्ही याची काढणी करू शकता. तर ही पिकंसुद्धा तुम्ही करू शकता. आणि एकदा का पहिला पाऊस पडला की या पिकाची लगेच आवक वाढणार आणि याचे रेट उतरणार. म्हणून तुम्हाला एवढाच एक शेवटचा चान्स आहे की ज्यामध्ये तुम्ही मेथी कोथिंबीर लावू शकता आणि त्याचा मोबदला घेऊ शकता. त्यानंतरचं तिसरं पीक आहे कारलं. बरेच शेतकरी वेलवर्गीय पिकं करतात, पण कारलं पीक फक्त तेच शेतकरी करतात जे डोक्याने विचार करतात. कारण कारल्याला पहा तुम्ही, कारल्याला आणि दोडकं, कारलं असेल दोडकं असेल किंवा इतर वेलवर्गीय पीक असेल, रिस्क जवळजवळ सेम आहे, परंतु कारले लागवड करणारे शेतकरी कमी आहेत, त्यामुळं रेटसुद्धा ह्याला चांगला मिळतो. त्यासोबत व्हरायटी पण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी व्हरायटी चालते. काही ठिकाणी छोटे छोटे कारले चालतात, काही ठिकाणी व्हाईट कारलं चालतं, काही ठिकाणी फक्त हिरवं कारलं चालतं. म्हणजे याच्यामध्ये सुद्धा व्हरायटी आहेत. तुम्हाला तुमच्या लोकल मार्केटमध्ये कोणती व्हरायटी चालते याचा अभ्यास करून किंवा याची विचारपूस करून तुम्ही तो लावू शकता. अगदी 10 रुपये जरी रेट मिळाला तरी कारलं परवडतं, कारण वजन आहे आणि क्वांटिटीसुद्धा जास्त मिळते. आणि कमीत कमी रेट जरी म्हटलं तरी कमीत कमी 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये जर लोकल मार्केटमध्ये जर हात विक्री करून जर विकलं तर अगदी 40 रुपये किलोपर्यंत आपल्याला रेट पडतो. म्हणजे हे पीकसुद्धा अतिशय चांगलं आहे, महत्त्वाचं आहे आणि महागडं आहे. हे पीकसुद्धा तुम्ही करू शकता. ही झाली आपली मुळात 4 पिकं. आणि आणखी एक पीक मी तुम्हाला सांगणार आहे की जे तुमच्यासाठी मे बी नवीन असेल, याची माहिती तुम्हाला यूट्यूबवर भरपूर ठिकाणी मिळेल, बियाणाची माहितीसुद्धा मिळेल. बियाणं मी तुम्हाला सांगणार नाही की या माणसाकडे आहे किंवा त्या माणसाकडे आहे, तुम्ही जाऊन चौकशी करू शकता. कारण हे जर पीक तुम्ही केलं, तुम्हाला जर चांगलं मार्केट जवळ असेल, म्हणजे वाशी मार्केट, गुलटेकडी मार्केट, त्यानंतर नाशिक मार्केट असेल, सोलापूर मार्केट असेल, जर हे मार्केट तुम्हाला जवळ असेल तर तुम्ही हे पीक 100% करा म्हणजे कराच. या पिकानं जेवढ्या शेतकऱ्यांनी हे पीक केलं आहे त्या प्रत्येक शेतकऱ्याला मोठं केलं आहे. तर हे पीक आहे करटुले. आता करटुले म्हणजे काय, तर करटुले ही एक रानभाजी आहे, जुनी भाजी आहे. आपल्याकडं कुठेतरी कधी पण उगवलेली दिसते गावाकडं.
मुळात ही भाजी नवीन आहे असं काही नाही आहे, खूप जुनी भाजी, रानभाजी असल्यामुळं याला मार्केट जास्त आहे किंवा याला मागणी पण जास्त आहे. कारण शहरातल्या लोकांना कसं आहे की आता नवीन म्हणण्यापेक्षा काहीतरी रानभाज्या खाण्याकडं लोकांचा कल जास्त वाढला आहे. त्यासोबत आयुर्वेदिक असल्यामुळं याची मागणी जास्त आहे. तर तुम्ही हे पीकसुद्धा लावू शकता. कमीत कमी 20 रुपये 22 रुपये जरी रेट मिळाला तरी याचंही सुद्धा उत्पादन चांगलं आहे. वेलवर्गीय पीक असल्यामुळं याची फळंसुद्धा चांगली लागतात आणि विकतातसुद्धा. 10 गुंठे 15 गुंठे 20 गुंठे जरी क्षेत्र असेल तरी 2 ते 3 लाख रुपये तरी होतील, कारण रेट चांगला मिळतो. याच्यामध्ये तुम्हाला फवारण्या ज्या आहेत कमी राहणार आहेत, कारण मुळात रानभाजी असेल किंवा ज्यांच्यामध्ये आयुर्वेदिक गुणधर्म असतील अशा भाज्यांना तुम्हाला फवारण्या कमीच लागतात. मुळात ज्या कीड आपल्याकडे येते किंवा बुरशी लागते तर ही या झाडांना खूप कमी लागते, कारण या वाणांचं किंवा या व्हरायट्यांचं किंवा या भाज्यांचं वैशिष्ट्य असतं की याच्यावर सहसा लवकर रोग येत नाही. म्हणून तुम्ही जर करटुले करत असाल तर करटुल्यासाठी तुम्हाला फार जास्त रिस्क घेण्याची गरज नाही आहे. प्रॉपर फक्त मॅनेजमेंट करायचं आहे, पाण्याचं मॅनेजमेंट करायचं आहे, त्याच्यासाठी मंडप वगैरे लागणार आहे. आणि विक्री व्यवस्था अशी ठेवायची की फक्त जे मार्केट आपल्याला जवळ आहे, मोठं मार्केट जवळ आहे, त्याच शेतकऱ्यांनी याच्यामध्ये पडायचं आहे. ज्या शेतकऱ्याला मार्केट 100 किलोमीटर आहे त्यांनी शक्यतो याच्यामध्ये जास्त रिस्क घेऊ नका. नॉर्मली थोडेपुरतं थोडं तुम्ही पिकवू शकता. म्हणजे जसं की तुमच्याकडं लोकल मार्केट असेल, म्हणजे तालुका पातळीवरचं किंवा गाव पातळीवरचं किंवा एक 4-5 गाव मिळून एक मार्केट असेल, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही 5 गुंठे 10 गुंठेपर्यंत लावू शकता आणि त्याच्यातूनच आपला मोबदला घेऊ शकता. त्यासोबत हातविक्री जर केली तर आणखी फायदेशीर, कारण 10 गुंठे जरी असेल तरी तुम्हाला अगदी 2 महिन्यापर्यंत काहीच करण्याची गरज नाही. 2 महिने जरी मार्केट केलं तरी 2-2.5 लाख रुपये तर तुम्ही असे घेऊन जाताल, कारण सगळ्यात जास्त पैसा पिकवणाऱ्यापेक्षाही विकवणाऱ्याकडे पैसा हा जास्त फिरतो. म्हणून मी नेहमी सांगत असतो, तुम्ही कोणतंही पीक करा परंतु त्यातला 20% का माल होईना हा हात विक्रीवर करा, कारण हीच हात विक्री तुम्हाला तुमच्या प्रॉफिटमधलं मार्जिन वाढवत असते. त्यामुळं ही सांगितलेली 5 पिकं मित्रांनो नक्की लावण्याचा प्रयत्न करा आणि शक्यतो लवकरात लवकर करा, खास करून मेथी आणि कोथिंबीर, कारण टेम्परेचर आता जरी जास्त असेल तरी उगवण्यापर्यंत किंवा ते वर येईपर्यंत टेम्परेचर हे कमी होणार आहे. तुम्हाला पाण्याचं फक्त साधारणतः 4 ते 5 दिवसापर्यंत काळजी घ्यायची आहे. तिथून पुढे 15 दिवसामध्येच तुमचा माल काढायला येईल आणि त्यामध्ये टेम्परेचरसुद्धा कंट्रोल होईल. तर या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की कळवा की तुम्हाला काय माहिती पाहिजे आणि तुम्हाला काय अडचणी येत आहेत. त्यासोबतच व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करायला मात्र अजिबात विसरू नका. त्यासोबतच व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात, तुम्हाला काय काय नवीन माहिती पाहिजे किंवा तुम्हाला आणखी काही बदल हवा आहे का, हे सुद्धा तुम्ही तुमच्या कमेंटमधून कळवा, म्हणजे मलासुद्धा तुमच्या मागणीनुसार बदल करता येईल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.